amravati नगरीला क्रीडा क्षेत्राचा समृद्ध असा वारसा लाभलाय. अनेक खेळाडूंनी amravatiच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवलाय. यामध्ये सिद्धांत खडसे यानं आपलं नाव नोंदवलंय. amravatiच्या सिद्धांत खडसेंची राष्ट्रीय क्रिकेट संघात निवड झाली. राष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या शालेय क्रिकेट स्पर्धेकरिता maharashtraच्या चमूत amravatiच्या श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालयामध्ये बारावी विज्ञान शाखेत शिकणाऱ्या सिद्धांत संजय खडसे यांची निवड झाल्याने amravatiच्या खेळाडूंचा आत्मविश्वास आता द्विगुणित झाला आहे.
राष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या शालेय क्रिकेट स्पर्धेकरिता maharashtraच्या चमूत स्थानिक श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालयामधील बारावी विज्ञान शिकणाऱ्या सिद्धांत संजय खडसे याची निवड झाल्याने amravatiच्या खेळाडूंमध्ये चैतन्याची लहर निर्माण झाली आहे. ज्ञानमाता हायस्कूलमध्ये सिद्धांत पाचव्या वर्गापासून क्रिकेटचे धडे घेत असून त्याने अनेक स्पर्धेत सहभाग नोंदवला आहे. शालेय स्तरावरील जिल्हा आणि विभागीय पातळीवरही सिद्धांतने क्रिकेटच्या क्षेत्रात आपला ठसा उमटवला असून उत्कृष्ट फलंदाजी व गोलंदाजीचे वैयक्तिक पारितोषिकही त्यांनी प्राप्त केले आहे. हिंगणघाट वर्धा येथे नुकत्याच झालेल्या राज्यस्तरीय क्रिकेट निवड प्रक्रियेत सिद्धांत खडसे amravati विभागातून सहभागी झाला होता. या निवड प्रक्रियेत सिद्धांतसह यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यातून पाच विद्यार्थी सहभागी झाले होते. सिद्धांतने उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन केल्याने amravati विभागातून सिद्धांत खडसे याची निवड करण्यात आली. सिद्धांत खडसे गेल्या दोन वर्षांपासून श्री क्रिकेट अकॅडमी वलगाव रोड amravati येथे श्री संकेत निंबोरकर यांच्या मार्गदर्शनाखाली क्रिकेटचे धडे घेत आहे. सिद्धांत संजय खडसे यांनी वयाच्या सतराव्या वर्षी प्राप्त केलेल्या या यशाबद्दल त्याचे सर्व स्तरावरून अभिनंदन होत असून त्याचा नुकताच श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालयात प्राचार्य डॉक्टर जी व्ही कोरपे, क्रीडा शिक्षण क्रीडा शिक्षक प्राध्यापक विश्वास जाधव, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्रमुख प्राध्यापक शैलेंद्र दांडगे, प्राध्यापक रणजित हुतके, प्राध्यापक निशिकांत निस्ताने, शारीरिक शिक्षण संचालक डॉक्टर रुपाली इंगोले, प्राध्यापक डॉक्टर अविनाश जुमडे आदींनी सत्कार केला. सिद्धांत संजय खडसे यांना मिळालेल्या या यशाबद्दल त्यांचे विविध स्तरावरून अभिनंदन होत आहे. त्यांच्या यशस्वीतेबद्दल सिद्धांतचे वडील प्राध्यापक संजय खडसे यांनी आमच्या सिटी न्यूज जवळ आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
मी प्राध्यापक डॉक्टर संजय खडसे. माझा मुलगा सिद्धांत हा नुकताच maharashtra स्तरावर झालेल्या एकोणीस वर्षाखालील क्रिकेट स्पर्धेमध्ये तो maharashtraच्या चमूमध्ये त्याची निवड झालेली आहे आणि आता संपूर्ण भारतभर होणाऱ्या ज्या शालेय स्पर्धा असतात क्रिकेटच्या, त्यामध्ये तो maharashtraचं प्रतिनिधित्व करणार आहे, त्यामध्ये तो जाणार आहे. स्थानिक श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालयामध्ये बारावी इयत्तेमध्ये सध्या तो शिकतो आहे. यापूर्वी ज्ञानमाता हायस्कूल amravati या ठिकाणी त्यांनी दहावीपर्यंत शिक्षण घेतलं आणि वर्ग पाचपासून ते आज बारावीपर्यंत गेल्या सात ते आठ वर्षापासून तो क्रिकेटचे धडे घेतो आहे. जिल्हा स्टेडियम असेल, शिवाजी विज्ञान महाविद्यालयाचं क्रिकेटचं ग्राउंड असेल किंवा नुकतंच संकेत निंबोरकर यांच्या श्री क्रीडा मंडळाच्या वतीनं जे विविध जे क्रीडा क्षेत्र आहेत किंवा जे मैदान आहेत त्यामध्ये सिद्धांत हा खेळत असतो आणि गेल्या पाच सात वर्षामध्ये त्यांनी क्रिकेटच्या या विश्वामध्ये या सतरा वर्षाच्या या कालखंडामध्ये भरपूर मोठी प्रगती केलेली आहे. त्याचा आम्हा सर्वांना फार अभिमान आहे. सिद्धांतची प्रगती ही अशीच <clears throat> उत्तरोत्तर होत राहो अशा पद्धतीची भावना अनेक लोकांनी यावेळी व्यक्त केलेली आहे. त्याला मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं भरभरून अशा शुभेच्छा देतो की त्याची भावी वाटचाल ही पुढे अशीच चिरंतर राहो. शुभेच्छा.
कोणतंही उच्चतम स्थान मिळवण्याकरिता परिश्रम करावे लागतात, मग ते क्रीडा क्षेत्रातील असो किंवा अभ्यासातील. नुकताच करीना थापाने पुरस्कार मिळवून amravatiची मान उंचावली आहे. आता सिद्धांत खडसेच्या यामध्ये त्यांनी भर घातली आहे. दोघांचेही क्षेत्र वेगळं आहे, परंतु दोघांनीही amravatiच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे.